नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत वर्षभर टिकणारे पांढरे शुभ्र परफेक्ट असे बटाटा चिप्स कसे करायचे, जे तळल्यानंतर छान कुरकुरीत होतील, पांढरे शुभ्र राहतील, खाताना अजिबात दाताला चिकटणार नाहीत. तर हे चिप्स करायला तुम्हाला जास्त वेळही लागणार नाही, घरातल्या घरातच हे चिप्स तुम्हाला सुकवायचे आहेत तरी देखील परफेक्ट तयार होतील. इथे मी सिक्रेट ट्रिक सांगितलेले आहेत चिप्स करण्यासाठी, त्याचबरोबर पाच अशा चुका सांगितलेल्या आहेत, त्या जर तुम्ही केल्या नाहीत तर तुमचे चिप्स अगदी मस्त असे तयार होतील. चला तर या खास रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी तुम्हाला चिप्स इथे तळून दाखवते, बघू शकता किती पांढरे शुभ्र झालेले आहेत तळल्यानंतर. आवाज ऐकू शकता किती छान कुरकुरीत झालेले आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक किलो बटाटे घेतलेले आहेत. बटाटे हे चांगले फ्रेश असावेत, छान असे नवीन बटाटे जर तुम्हाला भेटले तर अतिउत्तम. त्याचबरोबर बटाटे मोठे आणि लांबट आकाराचे घ्यायचे, जेणेकरून मग ते सोलायला जास्त वेळ लागत नाही, काम अगदी झटपट होतं. बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. बटाट्याला जर माती असेल तर अगदी पाच ते दहा मिनिटं पाण्यामध्ये ठेवायचे, माती लगेच निघून येते, बटाटे झटपट धुतल्या जातात. बटाटे इथे धुवून घेतल्यानंतर पिलरच्या साहाय्याने त्याची साल काढून घ्यायची आहे. बटाट्याला कुठे काळा डाग वगैरे असेल तर तो पण व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. बटाट्याची साल काढून घेतली की बटाटे लगेचच पाण्यामध्ये ठेवायचे आहे. या बटाट्यातील स्टार्च आपल्याला संपूर्णपणे काढायचा आहे. त्यासाठी बटाटे धुण्यासाठी बटाटे नेहमी सोलून घेतले की लगेचच पाण्यामध्ये ठेवायचे. सगळे बटाटे सोलून घेतल्यानंतर आता याचे चिप्स आपल्याला तयार करायचे. त्यासाठी एका मोठ्या ताटामध्ये मी पाणी घेतलंय आणि स्लायसर जे आहे त्या पाण्यामध्ये ठेवायचं आणि चिप्स पाडायचे आहेत. तर चिप्स तुम्हाला जर गोल पाहिजे असतील तर बटाटा उभा पकडायचा आणि चिप्स तुम्हाला लांबट आवडत असतील तर बटाटा आडवा पकडायचा. बटाट्याचे चिप्स हे नेहमी अशा पद्धतीने पाण्यातच पाडून घ्यायचे, जेणेकरून त्यातील स्टार्च हा निघत जातो. बटाट्यातील स्टार्च पूर्णपणे निघून गेला की मग तेव्हाच तुमचे चिप्स अगदी परफेक्ट तयार होतात. छान असे वाळल्यानंतर ते पांढरे शुभ्र दिसतात आणि तळल्यानंतरही पांढरे शुभ्र आणि छान कुरकुरीत होतात. अजिबात मग ते असे तळलेले चिप्स खाताना दाताला चिटकत नाहीत, छान कुरकुरीत लागतात. तर बघू शकता एकदम पातळ असे चिप्स बनवायचे आहेत. जाड चिप्स बनवले की ते सुकायला जास्त वेळ लागतो आणि मग ते चिप्स पिवळट बनतात, पिवळा रंग त्याला येतो. तर बटाट्याचे चिप्स अगदी पारदर्शक आणि पातळ असे असले पाहिजे, तेव्हाच तुमचे चिप्स अगदी परफेक्ट तयार होतील. तर एका किलोचे चिप्स बनवायला फक्त मला दहा मिनिटं लागलेले आहेत. सगळे चिप्स इथे बनल्यावर इथे बघू शकता पाण्याचा रंग अगदी मळकट झालेला आहे, कारण या पाण्यामध्ये बटाट्याचा स्टार्च उतरलेला आहे. तर आता या बटाट्याचा स्टार्च संपूर्णपणे आपल्याला काढायचा आहे. तर आपल्याला पाणी बदलत राहायचं आहे. प्रत्येक वेळेस पाणी बदललं की अगदी दोन मिनिटं बटाट्याचे चिप्स त्या पाण्यामध्ये ठेवायचे, त्यानंतर परत दुसरं पाणी बदलायचं आहे. असं आपल्याला चार ते पाच वेळा करायचं आहे. पाणी जोपर्यंत नितळ काच काचेप्रमाणे दिसत नाही तोपर्यंत आपल्याला ही प्रोसेस करायची. तर इथे मी बटाट्याचे चिप्स जे आहेत पाच वेळा स्वच्छ धुवून घेतले. आता पाणी एकदम स्वच्छ दिसतंय. आता पुढची प्रोसेस आपल्याला काय करायची ते बघूया.
तर आता इथे मी ताटामध्ये परत पाणी घेतलंय आणि आता एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे आणि या पाण्यामध्ये अगदी पाच ते सहा वेळा असा नुसता गोल फिरवून घ्यायचा आहे. बस, आपल्याला तुरटीची पावडर या पाण्यामध्ये वगैरे अजिबात घालायची नाही. फक्त तुरटीने काय होतं, पाणी स्वच्छ व्हायला मदत मिळते आणि त्यामुळेच मग आपले चिप्स जे आहेत पांढरे शुभ्र व्हायला देखील मदत मिळते. आता बघा पाणी एकदम स्वच्छ दिसतंय. आता या पाण्यामध्येच हे चिप्स आपल्याला असे ठेवायचे आहे, तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करूया. तर इथे आपल्याला चिप्स जे आहे रात्रभर या पाण्यामध्ये भिजू घालून वगैरे ठेवायचे नाहीयेत. अगदी दहा मिनिटं लागले मला चिप्स धुवायला आणि त्यानंतरच आता आपण पुढची प्रोसेस करूयात. आता हे चिप्स शिजवण्यासाठी मी पाणी उकळायला ठेवले, तोपर्यंत अगदी पाच ते सहा मिनिटं ते चिप्स आपल्याला त्या तुरटीच्या पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. आता इथे कुकरमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. मी दोन बॅचेसमध्ये चिप्स शिजवून घेत आहे. तुम्ही हवं तर एकाच वेळी मोठ्या भांड्यामध्ये जास्त पाणी घालून एकाच वेळी ही सगळी प्रोसेस करू शकता. पाण्यामध्ये मी आधी चवीनुसार मीठ घातले दोन टीस्पून. त्यानंतर पाण्याला उकळी येण्याआधी तुरटीचा खडा परत पाच वेळा या पाण्यामध्ये गोल फिरवून घ्यायचा. बघू शकता तुरटीचा खडा गोल फिरवल्यानंतर पाणी एकदम स्वच्छ नितळगाच दिसायला लागलं. पाण्याला उकळी आली की यामध्ये चिप्स घालायचे आहे. चिप्स त्या तुरटीच्या पाण्यातून काढून मी चाळणीमध्ये घेतले आणि आता हे चिप्स या उकळत्या पाण्यामध्ये घालायचे. एकदम हलक्या हाताने हलवायचे आहेत, जास्त जोरात हलवायचे नाही जेणेकरून आपले चिप्स तुटले वगैरे पाहिजे नाहीत. एकदम हलक्या हाताने खालीवरती करायचे आहेत. आता परफेक्ट टायमिंग देखील इथे मी तुम्हाला सांगणार आहे. तर पाण्याला उकळी आली की फक्त तीन मिनिटं आपल्याला हे चिप्स शिजवून घ्यायचे आहेत. तर दोन मिनिटांमध्येच पाण्याला उकळी आलेली आहे. त्यानंतर तीन मिनिटं चिप्स शिजवायचे आहेत. मोठ्या आचेवर अजिबात झाकण वगैरे ठेवायचं नाहीये. झाकण ठेवल्याने चिप्स जे आहेत ओव्हरकुक वगैरे होऊ शकतात, त्यामुळे अजिबात झाकण ठेवायचं नाहीये. पाच मिनिटांनंतर एक चिप्स काढून मी तुम्हाला दाखवते की चिप्स शिजला आहे की नाही किंवा कसा शिजवायचा ते दाखवते. तर कच्च्या चिप्सपेक्षा तुम्ही इथे बघू शकता शिजलेला चिप्स जो आहे जास्त ट्रान्सपरंट दिसतो. आता तो शिजलेला आहे की नाही कसं ओळखायचं, त्याला असं नख टोचून बघायचं. नख टोचलं की अशी चीर तिथे पडली पाहिजे, पण असा तो चिप्स जो आहे तुटला नाही पाहिजे किंवा असा फोल्ड केल्यावर अजिबात तुटला नाही पाहिजे, लवचिकता त्यामध्ये पाहिजे. अशा पद्धतीने तुमचा चिप्स शिजलेला असला पाहिजे. चिप्स जर ओव्हर कुक झाला ना तुमचा तर मग त्याचे तुकडे तुकडे होतात आणि परफेक्ट शिजला नाही की मग तो सुकल्यानंतर काळा पडायला लागतो. त्यामुळे चिप्स व्यवस्थित शिजवून घ्या. त्यानंतर चिप्स शिजल्यानंतर मी चाळणीमध्ये काढून घेतले आणि हे जे पाणी आहे ना ते आता मी टाकून देणार आहे. त्यामध्ये देखील स्टार्च उतरलेला आहे बटाट्याचं आणि मी दुसरं पाणी ठेवलेलं आहे दुसरी बॅच शिजवण्यासाठी. तर आता पहिले जशी मी प्रोसेस केली ना सेम तशीच प्रोसेस इथे परत करून ते देखील चिप्स मी शिजवून घेणार आहे. आता हे चिप्स थोडे थंड झाले की लगेचच कापडावर सुकवून घ्यायचे आहे. घरातच सुकवायचे चिप्स, अजिबात उन्हात वगैरे सुकवायचे नाही. चिप्स पातळ असले अगदी घरामध्ये फॅन खाली पाच ते सहा तासामध्ये छान सुकले जातात. त्याचबरोबर चिप्स जे आहे कापडावर, कॉटनच्या कापडावर घालायचे, जेणेकरून कापड जे आहे त्यातील पाणी शोषून घेतं, चिप्स लवकर सुकायला मदत मिळते. प्लास्टिक पेपरवर वगैरे घालायचे नाहीत. तर घरातच पाच ते सहा तासामध्ये छान सुकले. त्यानंतर रात्रभर देखील मी फॅन खाली सुकवले. दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये अगदी अर्धा एक तास ठेवले आणि बघू शकता मस्त असे आपले हे चिप्स तयार झाले. चिप्स सुकल्यानंतरही पांढरे शुभ्र आहेत आणि तळल्यानंतरही छान पांढरे शुभ्रच होतात आणि झटपट तळल्या जातात, छान कुरकुरीत होतात. तर परफेक्ट रेसिपी इथे मी तुम्हाला दिलेली आहे चिप्स करण्याची. अजिबात रात्रभर चिप्स पाण्यामध्ये भिजवत ठेवण्याची अजिबात गरज नाहीये. चिप्स करताना तीन महत्त्वाच्या गोष्टी, तीन सिक्रेट ट्रिक जे आहेत की चिप्स पातळ पाडणे, त्यानंतर स्टार्च निघून जाण्यापर्यंत ते चिप्स चांगले धुवून घेणे, परफेक्ट पद्धतीने शिजवणे, अगदी पाच मिनिटात चिप्स शिजतात. त्यानंतर घरातच सुकवणे आणि मग जास्त काळ टिकण्यासाठी एक दोन तास त्याला ऊन देणे. त्यानंतर सुकलेले चिप्स जे आहे कॅरी बॅगमध्ये पॅक करून एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवणे आणि मनात वाटेल तेव्हा <laughs> तळून खाणे. तर अगदी सोपी रेसिपी आहे, भरपूर टिप्स सहित मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तरी देखील तुम्हाला काही प्रश्न पडतील तर मला कमेंटमध्ये विचारा, मी नक्कीच त्याचं उत्तर देईल. तर तुम्हीही बनवा असे परफेक्ट सुकल्यानंतर पांढरे आणि त्यानंतर तळल्यानंतरही पांढरे राहणारे कुरकुरीत असे चिप्स. रेसिपी आवडल्यास प्लीज एक लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील प्रेस करा. आजचा हा video पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.